सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. कालपासून म्हणण्यापेक्षा मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय कशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं BJPला सपोर्टिव्ह असे उमेदवार बऱ्याचशा ठिकाणी दिलेले आहेत आणि BJPला सपोर्टिव्ह उमेदवार दिलेलं अगोदर वंचितचे भक्त असणाऱ्या लोकांच्या आता लक्षात यायला लागल्यामुळं ते वंचित विरोधामध्ये काम करताना दिसत आहेत आणि मग वंचितवाले त्यांना गद्दार, बोरकरची अवलाद वगैरे अशा सगळ्या गोष्टीने त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम तो नेहमीचाच असतो. कारण दर 5 वर्षांनी वंचितमध्ये जसं आसाराम बापू आहे, राम रहीम आहे, ह्या बापू लोकांचे भक्त जसे नवीन नवीन तयार केले जातात प्रचार प्रसार करण्यासाठी, तशाच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीसुद्धा नवीन नवीन भक्तांना दर 5 वर्षांना जन्माला घालते. मागच्या पंचवार्षिकला असणारे भक्त समोरच्या पंचवार्षिकपर्यंत मावळून जातात आणि समोरच्या पंचवार्षिकला मग नवीन भक्त उदयास येतात, ते पुढचे 5 वर्ष चालवतात, मग त्यांची पण अक्कल ठिकाणावर येते आणि ते पुन्हा पुढच्या पंचवार्षिकला आपला आपला पोटापाण्याच्या धंद्याच्या मार्गे लागतात. आम्ही पहिलेही आमच्या पोटापाण्याच्याच धंद्याच्या मागे होतो, आजही आहोत आणि भविष्यामध्येही राहू. कोणाचेही भक्त आम्ही होणार नाही, कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. जळगावमध्ये झालेलं वंचित बहुजन आघाडीच्या विरोधातलं बंड आणि अमरावतीमध्ये झालेलं बंड, खरं तर अमरावतीमध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जो विश्वकर्मा म्हणून आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजेत होती वंचित बहुजन आघाडी करून, पण त्याच्यावर कारवाई झाली नाही, कारण तो शटलमेंटमध्ये बादशहा नंबर 1 आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की वंचित बहुजन आघाडीचे जे काही ट्रोलर्स सध्या मी म्हणल्याप्रमाणे नवीन नवीन भक्त उदयास येत असतात, हे भक्त दर 5 वर्षाला नवीन येतात, पण कपिल सरोदे 2018पासून एकटाच आहे. त्याच्यामुळं मी घाबरत नाही अशा भक्तांना. आणि हे करून करून काय करतात, शिव्या घालतात आया बहिणींवर, बायका लेकरांवर, ही ह्यांची लायकी. आणि काय घाबरायचं ह्या असल्या फालतू लोकायला, ज्यांना आई स्वतःची आई पण कळत नाही, दुसऱ्याची पण कळत नाही, स्वतःची बहीण पण कळत नाही, दुसऱ्याची पण कळत नाही, स्वतःची बायको पण कळत नाही, दुसऱ्याची पण बायको कळत नाही. हे असे चारित्र्यहीन वंचितचे भक्त, अशा लोकांना मी काय घाबरत नाही. त्यामुळं वंचितच्या कुठल्याही वैचारिक नेत्यामध्ये किंवा कार्यकर्त्यामध्ये जर दम असेल तर त्याने वैचारिक चर्चा करावी, मी त्याच्यासोबत वैचारिक चर्चा करायला तयार आहे. पण जे जे वैचारिक चर्चा करणारे होते ते आता वंचितमध्ये राहिलेच नाहीत, ते सगळे आता निघून गेलेत. आता फक्त भक्त राहिलेले आहेत जे दर 5 वर्षांनी उदयास येण्याच्या वंशामधले आहेत. असो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकसभेच्या निवडणुका देशामध्ये चालू आहेत. ह्या निवडणुका चालू होण्याच्या अगोदर, आजपासून 2 महिन्याच्या अगोदर माझा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर मी काँग्रेसला सांगितलं होतं की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना या देशाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार करा, तर तुम्ही मोदीला हरवू शकता, अन्यथा तुम्ही मोदीला हरवू शकत नाही. पण काँग्रेसनी तशा पद्धतीचा प्रस्ताव बाळासाहेब आंबेडकरांना तर दिलाच नाही, पण ज्या प्रादेशिक लोकसभा निवडणुका, प्रादेशिक लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये यांच्या वाटाघाटी होऊन बाळासाहेबांनी एका सीटवर तरी मान्य करून एक सीट घेऊन ते मेंबर ऑफ पार्लमेंट व्हायला पाहिजेत होते. कदाचित पुढच्या भविष्यातल्या विधानसभा त्यांना त्या लढवता आल्या असत्या, पण ते तसं झालं नाही. आणि राज्यातली सगळीच गणितं BJPच्या बाजूने BJPचं उमेदवार निवडून आणण्यापर्यंत आता गेलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीचा कुठल्याही मतदारसंघातला उमेदवार तुम्ही काढून बघा, तो उमेदवार डायरेक्ट BJPचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करतोय. आता बऱ्याचशा ठिकाणचे माझ्याकडे काही फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला BJPच्या कार्यालयातून झेंडे, दांडे, बाटल्या अशा पद्धतीचं जे काही सामान आहे ते पोहोचवल्या जाते. त्याच्याबद्दल आम्हाला जास्त बोलायचं नाही, कारण प्रश्न असा निर्माण होतोय, आम्ही ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडी हा राजकीय पक्ष म्हणून त्याच्यावर टीका करतो त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे भक्त लोक त्याला घराण्याशी नेऊन जोडतात. त्यामुळं मला ह्या नालायक भक्तांना हे सांगायचं आहे की राजकीय पक्ष आणि आमची आस्था, आमची भावना याच्याशी या तुम्ही एका ठिकाणी आणू नका. राजकीय पक्ष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं नव्हं, वंचित बहुजन आघाडी म्हणजे राजगृह नव्हे, ही गोष्ट पहिले लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीची सगळी सूत्र प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पक्षांच्या लोकांकडून चालवतात. ते त्यांच्या पक्षातली रेखा ठाकूर म्हणजे राजगृह नव्हे. राजगृह हे त्याचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे जे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठलाही राजकीय पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू चालवतात त्याचा अर्थ असा होत नाही की तो राजगृह आहे. राजगृह ही बाबासाहेब आंबेडकरांची संपत्ती आहे. राजगृहाचा जर खराच आदेश मानायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अस्तित्वात असती तर तो राजगृहाशी निगडीत प्रश्न असता.
वंचित बहुजन आघाडी ही राजगृहाशी निगडीत नाहीच. वंचित बहुजन आघाडीची निर्मिती पुण्यातून होती आहे, पुण्यातून झालेली आहे. त्याच्यामुळे राजगृहाशी त्याचा काही संबंधच येत नाही. त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याशी आमचा वैर नाही, विरोध नाही. आम्ही त्यांचा सन्मान आदर तेवढाच करतो जितका बाबासाहेब आंबेडकरांचा करतो. पण हे भक्त लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याच्या आडून वंचित बहुजन आघाडीच्या चुकीच्या भूमिकांचं जे समर्थन करत आहेत हे चुकीचं आहे, त्याला आमचा विरोध आहे आणि राहील. बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय भूमिका म्हणजे प्रकाश आंबेडकरांची राजकीय भूमिका होय असं जर काही भक्तांना वाटत असेल तर तो त्यांचा गैरसमज आहे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकर जरी म्हणाले असले की काँग्रेस हे जळतं घर आहे, तरी बाबासाहेब आंबेडकर काँग्रेससोबतच सूर्यासारखे काँग्रेसला जाळत काँग्रेसमध्येच काम करत होते बरेच वर्ष, हे सुद्धा विसरून चालणार नाही. असं काँग्रेस हा आपला मुद्दा नाही. आपला मुद्दा हा आहे की प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही जर काल नांदेड जिल्ह्यातलं जर उदाहरण बघितलं असेल तर वंचित बहुजन आघाडीची नेमकी नीतिमत्ता काय आहे, चारित्र्य काय आहे हे तुम्हाला लक्षात येईल. अविनाश भोसीकर नावाचा नांदेड जिल्ह्याचा काँग्रेसचा वंचितचा उमेदवार मुखेड तालुक्यातल्या काही मतदारसंघांमध्ये गेला होता. विशेषतः तिथल्या मराठा समाजाच्या मतदारांनी, कार्यकर्त्यांनी त्याला तू मराठा आरक्षणासंदर्भात का बोललास म्हणून त्याला तिथे जाब विचारला असता तो म्हणतो की मी ओबीसीचाच आहे. आता मराठे ओबीसीचे नाही आहेत का? अरे ह्या उमेदवाराला इतकीसुद्धा अक्कल नाही की महाराष्ट्रातल्या 35 ते 40% मराठ्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट मिळालेले आहे. <coughs> ओबीसी म्हणून कुणबी म्हणून ते प्रमाणपत्र घेत आहेत. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की वंचित बहुजन आघाडी ही कोणाचा अजेंडा राबवती आहे. जे RSS आणि BJP आजपर्यंत मराठा आरक्षणावर तोडगा करू शकले नाहीत, हे त्यांचेच चेले चपाटे आहेत. आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ देणार नाही याच्यासाठी काम करत आहेत. मराठा आरक्षणाला इतका खुल्या प्रमाणामध्ये विरोध करणारा वंचितचा उमेदवार असूच शकत नाही, है ना. त्यामुळे अविनाश भोसीकर सारखे प्रत्येक ठिकाणी RSS BJP प्रणित लोक तुमच्या आणि आमच्या बोकांडी बसून बौद्धांच्या पैशावर, बौद्धांच्या मनुष्यबळावर जातीय वाद निर्माण करण्याचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून चालू आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. आमचा विरोध घराण्याला नाही, आमचा विरोध प्रकाश आंबेडकरांना नाही. ते आमचा आदर आहे, ते आमचं स्थान आहे, ते राहील. त्याच्याबद्दल आम्हाला दुसऱ्यांनी सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. पण वंचित बहुजन आघाडीचं जे चारित्र्य बाहेर पडतंय, कदाचित ह्या गोष्टी बाळासाहेब आंबेडकरांना माहितीसुद्धा नसू शकतात. काल अविनाश भोसीकरांनी मराठा आरक्षणाला विरोध केला.
है ना? मराठा आरक्षणाला विरोध करणारा व्यक्ती आपल्या मतदारसंघामध्ये फिरूच कसा शकतो, ही सुद्धा शक्ती मराठ्यांनी नांदेड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी दाखवून देण्याची गरज आहे. त्याला प्रत्येक गावातून विरोध करून हाकलून लावण्याची गरज आहे. ते मराठे करतीलच, जे करणार नाहीत ते मराठेच नाहीत, हा सुद्धा माझा त्यांना संदेश आहे. असो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ज्या निवडणुका लढवल्या जात आहेत त्या निवडणुका लढण्याला सुद्धा आमचा विरोध नाही, पण आपण त्या लढतोय कोणासाठी, कोणाला सत्तेवर आणण्यासाठी? धर्मसत्तेला का लोकसत्तेला? धर्मसत्ता तुम्हाला मजबूत करायची आहे का लोकसत्ता जिवंत ठेवायची आहे, यावर सगळ्यांनीच चिंतन आणि मनन करणं गरजेचं आहे. नुसत्या शिव्या देऊन किंवा भक्तीमध्ये लीन होऊन परमार्थ साधता येत नाही. लोकशाही टिकवणे हे आपल्यासाठी परमार्थ साध्य करण्यापेक्षा अतिशय मोठा संदेश आहे.